नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात पहिले ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट केला त्यांची मी मनापासून आभारी आहे. चला तर मग आज कांद्याच्या पातीची भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आलेला आहे, तर मी आज छान तुमच्याबरोबर सेसमी ओनियन पराठा शेअर करणार आहे.
कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरे घालते, चमचा हिंग,
पाव चमचा हिंग घालायचा आहे.
2 चमचे तीळ घालायची, 1 चमचा आलं लसूण जिरे आणि मिरची पेस्ट आहे ती घालूयात. थोडंसं परतून घेऊ. 1 चमचा ओली लसूण चटणी घालायची. हा एक छोटा कांदा घालूयात. तुम्ही पातीचा कांदा असेल तर तोही घालू शकता. कांदा थोडा ट्रान्सपरंट होऊ देऊयात. ट्रान्सपरंट झालाय. आता आपण ही कांदा पात घालूयात. आणि पात छान परतून घेऊयात. पहिले
झाकण ठेवून पात परतून घेऊ.
आता आपली कांदा पात छान परतलेली आहे.
बघूयात आता
आता यामध्ये घालूयात बटाटा, 2 बटाटे घालूयात.
पाव चमचा हळद घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. चवीनुसार साखर घालूयात. कोथिंबीर घालूयात.
अर्ध्या लिंबाचा रस पिळूयात. लिंबाच्या रसाने आणि चवीनुसार साखरेने पराठ्याला खूप छान टेस्ट येते. भाजी छान मिक्स करून घेऊयात आणि भाजीला झाकण ठेवून
एक वाफ आणूयात.
भाजीला छान वाफ आलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता थंड करून घेऊयात आणि पराठा करूयात. पोळीला जशी कणिक मळतो आपण तशीच इथे मी पराठ्याला कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण पराठा लाटूयात. कारण आपण आता एवढा उंडा घेतलेला आहे पराठा लाटण्यासाठी. आपण आता याची पारी करून घेऊयात. आणि आता भाजीचं सारण यामध्ये भरूयात. सारण थंड झालेलं आहे आपलं. असं आपण हा उंडा बंद करून घेऊयात. पराठा छान लाटून झालेला आहे. तवाही आता आपला गरम झालेला आहे. पराठा तव्यावर टाकूयात. पराठा तव्यावर टाकलेला आहे. आता उलटून घेऊयात. तेल सोडूयात. मी इथे तेल सोडते. आपण तूपही सोडू शकतोय पराठ्यावरती. तूप लावूनही पराठा भाजू शकतो. तुपाने पण हा पराठा छान लागतो. आपला पराठा छान भाजून झालेला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.